श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रयत्नांना यश. वीर फकीरा चौक, मातंग वस्ती परिसरात 50 लाखांच्या ड्रेनेज लाईन कामाचे भूमिपूजन संपन्न. स्मार्ट सिटीच्या चुकीच्या आणि निकृष्ट कामामुळे वीर फकीरा चौक, न्यू बुधवारपेठ, मातंग वस्ती परिसर येथील ड्रेनेज लाईन वारंवार चोकअप होत होती. परिणामी सांडपाणी रस्त्यावर येऊन परिसरात गंभीर अस्वच्छता निर्माण झाली होती. या परिस्थितीमुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा आणि आरोग्यविषयक समस्यांचा सामना करावा लागत होता. ही समस्या युवा नेते रोहित खिलारे व समाज बांधवांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडे मांडल्यानंतर त्यांनी सातत्याने महानगरपालिकेकडे पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना यश मिळत नवीन ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या निधीतून वीर फकीरा चौक, न्यू बुधवार पेठ, मातंगवस्ती परिसरात नवीन ड्रेनेज लाईन, घरजोड कनेक्शन तसेच विविध गल्ली बोळांमध्ये ड्रेनेज पाईपलाईन टाकण्याच्या कामाचा शुभारंभ आणि भूमिपूजन खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मातंग समाजाचे राज्य समन्वयक सुरेश पाटोळे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक मनोज यलगुलवार, युवा नेते राजू क्षीरसागर उपस्थित होते. हे काम सोलापूर महानगरपालिका लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना 2024-25 अंतर्गत होत असून खासदार प्रणिती शिंदे यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे हे ड्रेनेज लाईन काम होत असल्याचे, तसेच वीर फकीरा तरुण मंडळास युवकांना व्यायाम साहित्याकरता निधी देण्याचे देखील खासदार शिंदे यांच्याकडे सुरेश पाटोळे व रोहित खिलारे यांनी मागणी केल्याचे सांगितले. ती मागणी खासदार प्रणितीताई शिंदे यांनी तात्काळ मान्य करून येणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये व्यायाम साहित्य देण्याचे जाहीर केले. स्थानिक रहिवाशांनी दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या समस्येवर उपाययोजना झाल्याने समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजू क्षीरसागर व प्रास्ताविक युवा नेते रोहित खिलारे यांनी केले. आभार सीमा खिलारे यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समाज बांधवांनी परिश्रम घेतले.
सगळेच मान्यवर, सगळे उपस्थित बंधू भगिनी. आज पहिल्यांदाच खासदार म्हणून मी बुधवार पेठेत एका कामाचं भूमिपूजन किंवा उद्घाटन करते, त्याबद्दल मला खूप आनंद होतो आणि प्रसन्न वाटतं. बुधवार आणि आपला समाज खूप नेहमी तुम्ही साहेबांना मतदान केलं, शिंदे साहेबांना. ह्या वेळेस म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही मला मतदान केलं. मला एवढी मोठी जबाबदारी दिली. सोलापूरची पहिली महिला मागासवर्गीय खासदार म्हणून तुम्ही मला तो मान दिला. आणि मी एवढे वर्ष जेव्हा मी शहर मध्याची आमदार होती, 15 वर्ष मी तिथे आमदार होती आणि मी बागकाम ते तरी ह्या सगळ्या परिसरात मध्ये येऊन आपल्या लोकांची सेवा करायला कधी मिळणार? आणि ती संधी तुम्ही मला दिली आणि आज आपण त्या निमित्ताने ड्रेनेजच्या कामाचे इथे उद्घाटन घेत आहोत. हळूहळू सगळी कामं मी करीन. मी आता तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाहीये. मी शेवटपर्यंत बाबासाहेब.
आपले सोलापूरचे लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे त्या भागात मग ताई तिथं त्यांना काम करा आपल्याला कोण भेटत नव्हतं. त्या सर्व भाजप आहे. भेटा झालेलं आहे.
बंधू आणि भगिनींना ताईंना मतदान करण्यासाठी प्रेरित केलं आणि ताईंना या ठिकाणी खासदारकीच्या निवडणुकीमध्ये विजयासाठी त्यांचा देखील या ठिकाणी खारीचा वाटा आहे. ताई, रोहित तुला ह्या दिसायला जरी लहान असला गुरु.